विशेष म्हणजे विण्यासाठी एकदम बघा चकाचक माणूस.
वा.
खरं सांग का, हा विणा म्हणजे आपल्याला आज दिसतोय, पण हा विणा नेमका आलाय कुठं? तर हा देवदत्त नावाचा विणा भगवान विष्णूंनी नारदांना दिलेला आहे. श्रीमद भागवत कथेमध्ये वर्णन येते याचं, सुंदर असं छान आहे. देवदत्ता वीणा देवदत्ता देव वाजवा दादा, मस्त वाटतंय ते. देवदत्ता वीणा देवदत्ता स्वरब्रह्म विभूषिता स्वरब्रह्म विभूषिता देवदत्ता वीणा देवदत्ता मूर्छयित्वा हरिकथा गायमान शराम्यहम्. निरे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. देवदत्ता वीणा देवदत्ता वीणा. सुंदर असा देवदत्त नावाचा वीणा भगवान श्रीकृष्ण भगवान विष्णू हे नारदांना दिलेला आहे आणि तोच वीणा आज तुमच्या गळ्यामध्ये. काय भाग्यवान. आणि विशेष म्हणजे सगळेच तुम्ही भाग्यवान आहात, कारण भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संगमंच लभते पुरुषो यदा वै. हे कीर्तन श्रवण करणं, कथा श्रवण करणं हे तुमचं जन्मजन्मीचं तुम्हाला पुण्य प्राप्त झालंय म्हणून तुम्हाला श्रवण करायला मिळते. आणि विशेष म्हणजे ही कथा, हे कीर्तन श्रवण करत असताना तुमच्याकडे काही गुण असले पाहिजे. ते पण भागवत कथेमध्ये सांगितलेले आहेत की धर्म प्रोज्झित केत ओत्र परमो निर्मत्सराणाम सताम. काय काय? निर्मत्सराणाम सताम. जसा माणसाला बाहेरून मच्छर चावत असतो, तसा माणसाच्या अंतकरणामध्ये सुद्धा एक मच्छर आहे. बाहेरचा चावून पळून जातो, पण आतमधला जो मच्छर आहे तो सतत माणसाला चावत चावत राहतो. तर ही कथा, हे कीर्तन श्रवण करत असताना निर्मत्सर होऊन ही कथा श्रवण केली की आपल्याला या कथेचं फल प्राप्त होणार आहे. आणि विशेष अजून एक गोष्ट, ही कथा श्रवण करत असताना, हे कीर्तन श्रवण करत असताना, तर ही कीर्तन श्रवण करायचं नाही, ही कथा श्रवण करायची नाही. पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुकाः. ही कथा श्रवण करत असताना रसपान करायची आहे. काय रसपान करण्यासारखं काय? ब्रह्मरस घेई काढ तेणे पीडा वारेल, तेणे पीडा वारेल. हा ब्रह्मरसाचा काढा आपण प्राप्त केला की जे काही आपल्या जीवनामध्ये कष्ट आहेत, दुःख आहे, ते नाहीसे होणार आहे. सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती वार्ता. वार्ता म्हणजेच काय? प्रचार प्रसार, कथा श्रवण करणं. पण विशेष आपण ही कथा कीर्तन श्रवण करत असताना या सप्ताहामध्ये एक महत्वाची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सप्ताहाच्या हेडलाईनमध्ये एक महत्वाचा पॉइंट असतो, सगळ्यात महत्वाचा आहे. काय असेल सांगा बरं तुम्ही गणेश महाराज. एक मोठी हेडलाईन असते, त्या हेडलाईनला फार महत्व आहे. फार महत्व म्हणजे ते या वारकरी संप्रदायाचं बीज समजलं तरी चालेल. काय आहे बरं पंढरीनाथ महाराज? अखंड हरिनाम सप्ताह हे महत्वाचं आहे. कारण तुम्ही सप्ताह किती मोठा करतायत, तुम्ही कीर्तनकार किती मोठे बोलवतायत, साऊंड सिस्टम किती मोठी बोलवतायत, वादक गायक किती मोठे बोलवतायत, याला महत्व नाही. तुम्ही या सप्ताह चालत असताना या सप्ताहामध्ये अखंड नाम स्मरण किती चालले हे महत्वाचं आहे. म्हणून अखंड हरिनाम सप्ताह, अखंड खंडेना जीवन, राम कृष्ण नारायण. म्हणून हे 7 दिवस, म्हणून हे 8.